आज या ठिकाणी कालच एकतीस ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती संपूर्ण देशभरात साजरी झाली आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी रन फॉर युनिटीच्या माध्यमातून विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि देशभरात या कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याच दृष्टिकोनातून सरदार वल्लभभाई पटेल यांना दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने संपूर्ण देशभरात ज्या पद्धतीत कार्यक्रम चालू आहेत त्याच पद्धतीमध्ये उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये देखील अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हे कार्यक्रम करत असताना काल सुद्धा वडाळे तलाव या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन झालं, कामोठ्यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं, कळंबोलीमध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं, खारघरमध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं. असं वेगवेगळ्या प्रकार वेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहून त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आता या पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा हे ठरवत असताना सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं राहून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे सत्याग्रह करत असताना मिठाच्या सत्याग्रहामध्ये च्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि त्यांना एक वर्षाचा कारा कारावास महाराष्ट्रातील नाशिकच्या जिल्ह्यामध्ये भोगावा लागलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन आणि देशहिताचा कार्यक्रम करत असताना स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी जो भाग घेतला आणि त्याच्यामुळेच त्यांनी देशातील पहिली निवडणूक झाल्याच्या नंतर देशाचे पहिले गृहमंत्री म्हणून त्यांनी मानसन्मान पटकावलेला आहे. आणि याच दृष्टिकोनातून देशातील वेगवेगळ्या प्रकारचे देशहिताच्या माध्यमातून कार्य करत असताना त्यांना भारतरत्न हा किताब मिळालेला आहे आणि त्यांना गौरवण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने या वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून बहाल करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच सरदार वल्लभभाई पटेल या नावाने सरदार पटेल यांना ओळखलं जातं. या माध्यमातून त्यांची इत्यंभूत माहिती सर्वसामान्य जनतेला, लोकांना आणि विद्यार्थ्यांना, तरुण वर्गाला व्हावी या दृष्टिकोनातून पक्षानं एक निर्णय घेतलेला आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये तीन दिवस आठ ते दहा किलोमीटर पदयात्रा काढण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
काल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, काल पूर्ण देशभरामध्ये आणि आपल्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक संस्था संघटना असतील, विशेषतः पोलीस खात्याने सगळीकडे या एकता दौडचं आयोजन केलेलं होतं. तेव्हा त्यामध्ये सुद्धा अनेक संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा उपस्थित झालेले होते. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून मगाशी बिनेदार साहेबांनी सांगितलं. बिनेदार साहेब आमच्या जिल्ह्याचे जरी सरचिटणीस असले तरी हा सगळा पदयात्रा हे जो विषय आहे त्या विषयाचे हे पूर्ण जिल्ह्याचे ते प्रमुख आहेत. त्याच्यामुळे याचं नियोजन जे आहे हे नियोजन तारखा फक्त आम्ही द्यायचे राहिलेले आहेत. त्या तारखा माननीय आमदार साहेब आले तीन तारखेला की आमची चार तारखेला बैठक होणार आहे. जिल्ह्याची बैठक चार तारखेला होईल. चार तारखेला जिल्ह्याची बैठक झाली की मग सगळ्यांची चर्चा करून कुठून कुठपर्यंत करायची, कारण रोज आठ ते दहा किलोमीटर रोज चालायचं आहे. आणि मग त्या ठिकाणी संध्याकाळी कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी परत आठ दहा किलोमीटर आहे, परत तिसऱ्या दिवशी आठ दहा किलोमीटर, म्हणजे तीन दिवसाची पदयात्रा आहे पूर्ण जिल्ह्याभरामध्ये आहे. त्याच्यामुळे तीन ठिकाणावर ही पदयात्रा रोजच्या रोज निघेल. आणि मग या पदयात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर असतीलच, तिन्ही दिवस कंटिन्यू असतील, पण जिथे जे असेल उद्या एक दिवस समजा आपण कर्जत पासून सुरू केलं तर कर्जत मधल्या सगळ्या आमच्या मंडळातले पदाधिकारी, तिकडचे सगळे समाज संघटनेचे, सामाजिक संघटनेचे सगळे कार्यकर्ते, नागरिक हे त्याच्यामध्ये सहभागी होतील. त्याच्यानंतर परत पनवेल मधनं निघाली तर मग पनवेल भारतीय जनता पार्टीचे कर्जत, खोपोली, खालापूर, उरण, पनवेलचे जे शंभर दीडशे कार्यकर्ते असतील प्रमुख पदाधिकारी, ते तीनचे तिन्ही दिवस असतील. पण प्रत्येक दिवशी त्या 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 ठिकाणचे कार्यकर्ते हे आणि नागरिक जोडले जातील. त्याच्यामुळे ही जी पदयात्रा आहे त्याच्या तारखा तुम्हाला नक्की चार तारखेला आम्ही सांगू, चार ते पाच तारखेला सांगू. पण ही अशी पदयात्रा निघणार आहे आणि या पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा याच्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद केली. आणि ही माहिती ही तुम्ही तुमच्या चॅनल मार्फत, युट्यूब चॅनल असतील, बाकी पत्रकार वृत्तपत्र आहेत याच्या मार्फत तुम्ही पोचवाल असा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.